नॉनव्हेज जास्त खात नाही, पण थोडंसं नॉनव्हेज खाणाऱ्यांना कोलंबी ही जास्त आवडते आणि मग कोलंबीचे वेगवेगळे प्रकार जर केले तर अगदी आवडीने खातील, म्हणून मी आज खास करून, आणि आता कोथिंबीरचं सुद्धा सीझन आहे म्हणून मी कोथिंबीर कोळंबी मसाला असं तयार करणार आहे. खूप छान होतं, चवीलासुद्धा अगदी अप्रतिम अशी ही डिश लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कोलंबीचे सोडे तयार करणार आहे आणि खूप अगदी सोप्या पद्धतीने आणि कोथिंबीरचा ह्याच्यामध्ये वापर केलेला आहे. आपण कोथिंबीर कुठल्याही व्हेज नॉनव्हेजमध्ये टाकली तर त्या पदार्थाला अधिक चव लागते, पण मी आज नुसती कोथिंबीर जास्त वापरून कोथिंबीरचे कोलंबीचे सोडे तयार करणार आहे. खूप चविष्ट होतात ते सोडे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी कोलंबी घेतलेली आहे आणि ही कोलंबी एकदम मोठीसुद्धा आहे आणि फ्रेश आहे, म्हणून कोलंबीचे अगदी सुकं तयार करणार आहे, कोळंबी मसाला. आणि ह्याच्यासाठी कोलंबी आता पहिल्यांदा मी साफ करून घेणार आहे. तर कोलंबी साफ करताना जो कोलंबीमध्ये जो धागा असतो ब्लॅक कलरचा तो काढायचा असतो, तो बाधक असतो म्हणून. हे आता ही कोसं आहेत ती काढून घेते. तर कोलंबी साफ करून घेणार आहे. पहिल्यांदा हे वरून अशी कुसं आहेत ती काढून घ्यायची आहेत. आणि जो हा इथे <clears throat> धागा असतो ब्लॅक कलरचा तो अगदी सहज निघतो. हा धागा आहे तो काढून घ्यायचा. आणि कधीही तुम्ही कोलंबीचा रस्सा किंवा काही कोणताही प्रकार कोलंबीचा कराल तेव्हा हा धागा अगदी काढून घ्यायचा असतो, कारण का तो एकदम बाधक ठरतो खाल्ल्यानंतर, म्हणून काढून घ्यायचा. आता मी सगळी ही कोलंबी साफ करून घेते आणि यातले धागेसुद्धा काढून घेणार आहे. आता इथे कोलंबी आहे ती साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे. आता कोलंबीला मसाले लावून घेणार आहे. पहिल्यांदा मी हळद लावून घेणार आहे. तर जेवढी कोलंबी असेल त्या प्रमाणानुसार हळद लावून घ्यायची आहे. इथे अर्धा चमच मी हळद घेतलेली आहे आणि घरगुती मसाला अर्धा चमच. कोलंबीला एकदम मसाल्याचं प्रमाण नेहमी कमी घ्यायचं आहे, कारण का कोलंबी अशी आहे की शोषून घेत नाही मसाला, मग तो जास्त होतो मसाला. आता सुरुवातीला आपल्याला कमी वाटतो, पण जेव्हा कोलंबी तयार होते, शिजते पूर्ण, तेव्हा मसाला त्याच्यामध्ये जास्त होतो आणि मग चव लागत नाही, जास्त तिखट लागते, म्हणून अगोदरच मसाल्याचं प्रमाण कमी घ्यायचं. इथे अर्धा चमच मी घरगुती मसाला घेतलेला आहे आणि अगदी पाव चमच मिरची पावडर. मिरची पावडरने त्याला जरा टेस्ट छान येते म्हणून थोडीशी पाव चमच मिरची पावडर. आणि इथे थोडंसं लसण बारीक केलेला आहे तो, आणि बाकी फोडणीला देणार आहे. आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे.
तर हे सगळं कालून घेणार आहे. तर हळद आणि मसाले वगैरे लावून झालेले आहेत कोलंबीला, असं छान मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. मी फ्रीजमध्ये नाही ठेवणार, फ्रीजरमध्ये ठेवणार आहे 10 ते 15 मिनटं. मग छान हे मसाले, हळद वगैरे, आलं लसण जे कोलंबीला आपण लावलेलं आहे ते छान असं मुरतं आणि हा मसाला, कोळंबी मसाला खूप छान होतो. आणि इथे साहित्य काय घेणार आहे ते सांगते मी. 2 चमच मी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे आणि थोडी कांद्याची पात आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा कमी घ्यायचा आहे, एक टोमॅटो आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि कोथिंबीरवर ही कोळंबी मसाला तयार करायचा आहे म्हणून कोथिंबीर जास्त घेतलेली आहे, 1 वाटी. आणि आता कोथिंबीरचं सीझन आहे, छान फ्रेश कोथिंबीर बाजारात येते, त्याच्यामुळे कोथिंबीरवरच करणार आहे म्हणून 1 वाटी घेतलेली आहे. आणि इथे आलं आणि लसण घेतलेलं आहे. आता ही कोळंबी आहे ती फ्रीजरमध्ये मी ठेवून देते. कोळंबी आहे ती छान अशी मॅरिनेशन झालेली आहे. तुम्हाला कितीही कमी वेळ असेल तरीसुद्धा फ्रीजरमध्ये ठेवूनच नंतर मग कोळंबी मसाला करायचा आहे, कारण का चव त्याची छान येण्यासाठी. आणि जरी आता मसाला तुम्हाला कमी दिसत असेल कोलंबीमध्ये तरी जेव्हा कोळंबी तयार होते तेव्हा मसाला तो जास्त होतो, म्हणून सुरुवातीला कमी दिसला तरी मसाला घालायचा नाही आहे. आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे. जेव्हा कोळंबी करतो मसाला तेव्हा कोलंबीमध्ये तेलाचं थोडंसं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. तुम्हाला कमी खात असाल तेल तर मग कमी घेतलं तरी चालेल, पण तेल जर वापरत असाल जास्त तर थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे तर कांदा घालून घेणार आहे. कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तुमच्या लक्षात येईल किती बारीक घेतलेला आहे ते. तर इथे मी आलं आणि लसण बारीक केलेला आहे, एकदम बारीक केलेला आहे, ते घालून घेणार आहे. जेवढी कोळंबी असेल त्या प्रमाणानुसार आलं आणि लसूण घेतलेला आहे. आणि हळद लावलेली कोलंबीला तरीसुद्धा फोडणीला अगदी चिमूटभर हळद घालून घेणार आहे. आणि कांदा आहे तो जरा मऊसर करून घेणार आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. कांदा आहे तो फक्त मऊसर करून घ्यायचा आहे, जास्त तयार करून घ्यायचा नाही. त्याच्यामध्येच हा टोमॅटो घालून घेणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा मऊसरच करून घ्यायचा आहे फक्त, नंतर मग कोळंबी घालून घेणार आहे.
आता टोमॅटो आहे तो मऊसर झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये ही कोळंबी घालून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच पहिल्यांदा घालून घ्यायची आहे. तर इथे चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. हे ढवळून घेते आणि गॅसचा फ्लेम मी स्लोच केलेला आहे आणि आता झाकण ठेवून देणार आहे. ह्या कोलंबीला पाणीसुद्धा सुटते, पण हे सगळे मसाले कालवलेले ते थोडंसं अगदी 1-2 चमच जरा पाणी घालून घ्यायचे आहे. जास्त पाणी घालणार नाही, अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम सध्या स्लोच ठेवून देणार आहे. तर इथे कोलंबीमध्ये कमी पाणी घातलेलं तरीसुद्धा पाणी सुटलेलं आहे कोलंबीला. ढवळून घेणार आहे. वास खूप छान खमंग येतोय आणि फ्रेश आहे, त्याच्यामुळे खूप छान वास येतोय आणि तेवढी चवीला सुद्धा खूप छान लागते. तर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे मी. आता कोथिंबीर जास्त घालणार आहे. कोथिंबीरच मसाला कोलंबी असं तयार करणार आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे इथे मी 1 वाटी. आणि जास्त कोथिंबीर घातली ती चव छान लागते, वेगळीच चव लागते. जरा ह्या पद्धतीने करत असाल तर ठीक, नाही केली नसेल कधी कोलंबी तर भरपूर कोथिंबीर घालून एकदा ही कोलंबी तयार करा, नक्की आवडेल. तर कोलंबी आहे ती तयार होतच आलेली आहे. आता मी झाकण काढून दाखवते. खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला सुरुवातीला कमी दिसत होता, पण आता कोलंबी तयार झाली तर तुम्ही बघू शकता मसालासुद्धा जास्त दिसतोय म्हणून, पण एकदम परफेक्ट प्रमाणात मसाला झालेला आहे. अगदी तिखट पण नाही आणि जास्त लाईट पण नाही, अगदी मस्त मीडियम झालेला आहे आणि खूप चविष्ट लागतो. आणि आता इथे मी कांद्याची पात घालून घेणार आहे. आता कांद्याची पातसुद्धा बाजारात मिळते, त्याचीसुद्धा छान एक वेगळी टेस्ट लागते. कोथिंबीर, कांद्याची पात, आपण जो कांदा फोडणीला टाकलेला आहे त्याची टेस्ट, टोमॅटोची, अशी खूप अप्रतिम अशी ही डिश चविष्ट लागते. एकदा जर तुम्ही तयार केली तर पुन्हा पुन्हा तयार कराल. आणि आता एवढी छान खमंग आणि छान चविष्ट झाले तर तुम्ही जर रेसिपी बघितली तर लगेच खाण्याची इच्छा होईल, एवढी छान झालेली आहे. आता मी थोडा वेळ गॅसचा फ्लेम स्लो करून झाकण ठेवून देणार आहे.
तर कोळंबी मसाला आहे तो तयार झालेला आहे, खूप छान झालेला आहे, तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते. मस्त चविष्ट अशी कोथिंबीर कोळंबी मसाला तयार झालेला आहे, खूप छान चविष्ट झालेला आहे. तर ही आजची वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.